एक अत्यंत विश्वासू असं मी म्हणेन, कारण वाढदिवसाच्या निमित्तानं आज खूप कार्यक्रम असतात, पण मी आता मिरजेत होतो, मिरजेतून यांना फोन केला की येताना मी तिकडे येतो. तर कुंडलला बरीच लोक कार्यक्रमासाठी थांबलेले असतात आणि सकाळीच मी फोन केला की आपल्याला काहीतरी मदत वाढदिवसाला गरजू लोकांना करायची असते, तर बरोबर गरजू व्यक्तीपर्यंत जर खूप पोचायचं असेल तर मला आतापर्यंत विजयरावसारखं कुठलं माध्यम दिसलेलं नाही. का तर विजय एकमेव व्यक्ती असा आहे की यांना एखादा शब्द टाकावा तर ते बरोबर त्याच व्यक्तीपर्यंत पोहोचेल याची 100% खात्री माझ्या मनाला आहे. म्हणून मी विजयरावना फोन केला की असं असं आहे, आपल्याला काहीतरी मदत करायची आहे. वाढदिवस होत राहतात, पण वाढदिवसाच्या निमित्तानं काहीतरी सामाजिक काम करणं मला योग्य वाटतं, म्हणून आम्ही या पद्धतीनं आत्तापर्यंत करत आलो. मात्र आता इथून पुढं हे सातत्य राहील आणि परमेश्वरानं किंवा तुम्ही सुद्धा या माणसाला तुम्ही सुद्धा आम्हाला आशीर्वाद द्यावे की आमची सेवा करण्याची वृत्ती किंवा प्रवृत्ती वाढत जावं. परमेश्वराला सुद्धा माझी हेच मागणं असतं की लोकांची सेवा करण्याची प्रवृत्ती आमची वाढत जावं. अशा पद्धतीच्याच मी तुमच्याकडून सदिच्छेची अपेक्षा व्यक्त करतो. आणि अगदी मनापासून मी आज या ठिकाणी म्हणजे मनापासूनच आलोय असं की बाबा बऱ्याच ठिकाणी जातो मी, आता खूप फिरतोय, पण मला अशा जे खरोखरच गरजवंत लोक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. विजयराव खूप मोठं काम करतायत. फक्त आम्ही आर्थिक संस्थेच्या माध्यमातून काम करतोय, पण विजयराव जितका वेळ देतील तितका वेळ आम्ही नाही देऊ शकत, म्हणून आम्ही त्यांना पकडले. त्यांना आम्ही पकडले, त्यांनी आम्हाला पकडलेलं नाही, त्यांना आम्ही पकडले किंवा कुठून तरी आपणाला शेवटच्या व्यक्तीपर्यंत जाता यावं. तर बोलायला आता खरं तर मला पुढं पण जायचं आहे, तर मी सगळ्यांना अगदी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा किंवा या कार्यक्रमाला मला इथं विजयरावनी बोलवून घेतलं आणि येणारही होतो, तर सगळ्यांना मी मनपूर्वक नमस्कार करतो.